हॅलो, हाय, नमस्कार. आज ना मी माझ्या Kichten ची deep cleaning करणार होते, तर मला तुमच्यासोबत शेअर करावी. आणि झालं काय ना, लेट झाला थोडासा व्हिडिओ मला. डीप क्लीन तर माझं म्हणजे नवरात्रीच्या पहिलेच बरेच आधी झालेलं, पण काही कारणास्तव ना माझा व्हिडिओ एडिट नाही झाला, त्यामुळे लेट झाला पोस्ट करायला व्हिडिओ. तर मला चला सकाळी सकाळपासून स्टार्ट करूयात व्हिडिओ Kichten क्लिनिंगसाठी. आणि लगभग दोन ते तीन दिवस झालं विचार करते आज करू उद्या करू, पण पाऊस एवढा चालू आहे ना पुण्यामध्ये, तर म्हणजे ही वाळवायची जी कामं आहेत ना उन्हा उन्हातले, आणि ह्यांना तर ह्या गोष्टीला सगळ्या गोष्टीला ऊन खूप जास्त लागतं, तर ह्या प ही कामं पॉसिबल होत नाही आहेत. त्यामुळे पण माझे तीन चार दिवस ऑलमोस्ट वेस्ट गेलेले आहेत. मला आज पाऊस येवो नाहीतरी न येवो, का Kichten deep clean करणं मला गरजेचंच होतं, कारण नवीन घरामध्ये आल्यापासून मी किचनला म्हणजे क्लीन केलं नाही. वरच्यावरती तर म्हणजे क्लीन करतच असते, पण एवढं क्लीन झालेलं नव्हतं. म्हणलं द नवरात्रीच्या निमित्ताने का होत नाही Kichten deep clean आपण करून घेऊया. आणि आणि आमच्या गावाकडे ना नवरात्री म्हणजे मोस्टली जो नवरात्रीचा घट वगैरे बसतात नऊ दिवसाचे, कोणाचे पाच दिवसाचे असतात, तर त्या टाईममध्ये ना पूर्ण घराची डीप क्लीन केलीच जाते, कंपल्सरी आहे. कुठलंच घर असं राहत नाही की म्हणजे क्लिनिंगशिवाय. तर म्हणजे मला पण थोडीशी सवय आहे, कारण आमच्याकडे जशी प्रथा आहे आप ऑफकोर्स आपण त्याच्यामध्येच <laughs> म्हणजे लहानाचे मोठे झालेलो असतो, तर त्या गोष्टी काही गोष्टी आपण फॉलो पण करत असतो. आणि म्हणजे माझा यावर यावेळेस विचार नव्हता, कारण किचनला बघूनच ना असं म्हणजे एकदम जीवावरती यायचं की बापरे कधी किचन काढायचा, मुलांची शाळा पण आहे. आणि म्हणजे काढता काढता तर दुपार होतेच. काल पण मी काढणार होते पण उशीर झाला, नंतर पाऊस स्टार्ट झाला, म्हणलं चला राहू द्यात. मग आज पण असंच होत होता, पण माझ्या छोट्या बहिणीचा फोन आला ती आणि तिने बोललं माझी किचनची deep cleaning झालेली आहे. आणि तिचं तर एवढं मोठं किचन आहे, एवढं मोठं सामान आहे, बापरे, म्हणलं कसं केलं असेल तिने. तर चला आपण पण ह्या गोष्टी करत राहिल्या तर आपल्याला पण सवय राहील, नाहीतर नाही केलं ना आपल्याला तीच सवय राहून जाईल. म्हणून मला Kichten deep cleaning करून घेऊया. पण मला म्हणजे एवढंच झालं ना, मला नंतर ह्या गोष्टी लक्षात आला की आपण म्हणजे एकदाच किचन न काढता दोन तीन दिवस काढलं तरी जमलं असतं, म्हणजे माझ्यासाठी इझी गेलं असतं. कारण एवढे साब सगळे किचनमधले सगळे डबे मी साफ करण्यासाठी काढलेले होते आणि त्यातलं सामान कुठे इकडे तिकडे गेलेलं, आणि भरतेवेळी खूप त्रास होतो आणि टाईम पण जास्त लागतो, कारण काढतेवेळी ना आपण पटापट काढून बाजूला होतो, मोकळे होतो, पण भरतेवेळी ना बऱ्याचशा म्हणजे गोष्टी समजत नाही, ही गोष्ट कुठून आली, ही गोष्ट कुठल्या डब्यातली आहे, डबे कमी पडतात <laughs> असं होतं माझ्यासोबत तरी होतं.
पण म्हणून म्हणलं की माझा जो किचनचा किचनमध्ये ठेवलेला स्टीलचा रॅक होता त्यामध्ये पण माझे बरेचसे डबे ठेवलेले आहेत. मला तेवढा रॅक एक साफ करून घेतला असता ना काल, तर आज माझ्या माझ्यासाठी म्हणजे बऱ्यापैकी इझी गेला असतं. आणि मला अक्षरशः सांगते माझा पूर्ण दिवस गेलेला, कारण सकाळपासून घरातली कामं असतात, म्हणजे आंघोळ केली, देवाची पूजा केली, शिव शाळेत गेला, देवांश शाळेत गेला, दोघांचं रुटीन असतं सकाळचं, ते फॉलो केलं, नंतर स्वयंपाक करून ठेवला आणि नंतर लागले किचन क्लीन करायला. आणि बरंचसं किचन डी क्लीन झालंच होतं, तर आला होता देवांश, कारण त्याची एक्झाम चालू आहे ना, म्हणून तो लवकर आलेला घरी. आणि त्याला जेवायला दिलं आणि म्हणलं जेवण कर आणि मला माझी थोडीशी हेल्प करू लाग. तर तो कसाबसा हा बोलला, कारण त्याला ही काम आवडत नाहीत, तरी पण मी प्रयत्न करते त्याला ह्या गोष्टीची सवय व्हावी का. आणि माझा शिव ना खूप छान पद्धतीने ही सगळी कामे करतो बरं का, त्याला आवडतात पण. आणि मला विचारतो आता काय करायचं, मग आता जेवांचं जेवण झालेलं आहे आणि तो ना वेट करतो की मम्मा काय करायचं काम. आणि तुम्ही ते बघू शकता माझा ड्रेस ओला झालेला आहे आणि पूर्ण दिवस माझा गेला होता आज किचन डीप क्लीन करण्यामध्ये. आणि देवांशला म्हणलं की मी डबे जे घासून देते, धुवून देते, तू फक्त गॅलरीमध्ये नेऊन ठेव, कारण पण म्हणजे त्याला एवढं कळत नाही ना, तो जसे असे तसे पालते घालत होता. पण नंतर मी जाऊन ना थोडंसं साईडला वरती करून डबे व्यवस्थित लावले एका साईडने, ह्याने काय होईल ना का डबे लवकर सुकून जातील. आणि आज म्हणलं सकाळपासून ऊन चांगलं आहे तर हे डीप क्लीन करून घेऊ. आणि दोन तीन दिवस झालं होतं आहे असंच, दो सकाळी सकाळी ऊन छान वाटते, पण नंतर नंतर ना पावसाचं वातावरण होतं आहे आणि जोराचा पाऊस चालू होतो आहे. म्हणून म्हणलं चला आज ऊन आहे तर म्हणजे करून घेऊ, म्हणजे जेवढं झालं तेवढं, नाही झालं तरी मी फॅनच्या खाली डबे सुकून घेईल, वाळवून घेईल, पण आज मी किचन डीप काढणारच आहे. डबे सगळे दिसायला एवढे साफ दिसत आहेत ना, पण अक्षरशः सांगते जवळून एवढे घाण झाले होते डबे, एवढी धूळ बसली होती ना डब्यावरती. आणि किचन पण म्हणजे डी किचन एक अशी गोष्ट आहे ना, रोज आपल्याला वापरात सगळ्यात जास्त गोष्ट वापरात वापर आपला किचनचा होतो आणि प्रत्येक गोष्टीला आपला दररोज हात लागतो असं मला वाटतं. त्यामुळे किचन पण लवकर घाण होतं आणि करायला पण पाहिजे क्लीन. पण थोडंसं म्हणजे स्टेप बाय स्टेप किचनमध्ये गोंधळ थोडा जास्त असतो, सामान जास्त असतं, किचकट असतं क्लीन करणं. म्हणून दोन तीन दिवस जर केला असता ना तर माझ्यासाठी इझी झालं असतं आणि लवकर पण झालं असतं हे काम. चल चला काही म्हणजे होत म्हणलं चला काही होत नाही, पण ह्या गोष्टी मला लक्षात आल्या आणि तुम्हाला जवळून दाखवते. दुरून जरी डबे साफ दिसत असतील ना तर द जवळून काही डब्यांची काही अशी हालत आहे तुम्ही बघू शकताय. तरी मोबाईल एवढा कॅप्चर करत नाही, खरंच खूप घाण झालेले डबे, छोटे काय आणि मोठे काय, स्टीलचे तर लवकर घाण होतातच. म्हणून मला पहिले जे रॅकवरचे डबे होते ते सगळे काढले मी आणि त्यातलं सामान, बरंचसं सामान मी जी दुसरी रूम आहे ना तिथे दिवाण आहे त्यावरती मी ठेवलेलं ग्रोसरी जी माझी होती. आणि बऱ्याचशा गोष्टी मला अशा झाल्या क्ल म्हणजे भेटल्या ना, दोन दोन तीन तीन ठिकाणी मी म्हणजे छोट्या जे छोटं छोटं छोट्या छोट्या साईजमध्ये, म्हणजे छोट्या साईज म्हणजे म्हणजे एक वाटी दोन वाटी असं जे सामान होतं ना ते माझ्या दोन ते तीन ठिकाणी मी कॅरीबॅगमध्ये बांधून मी वेगवेगळ्या डब्यामध्ये ठेवल्या होत्या. ह्या गोष्टींची मला खरंच म्हणजे किचन डीप क्लीन केल्यामुळं खरंच खूप फायदा झाला. बऱ्याचशा गोष्टी माझ्या डिक्लटर करायच्या होत्या किचनमधून, त्या डिक्लटर पण केल्या मी. आणि बऱ्याचशा गोष्टी इथे बघू शकता तुम्ही, दाळं माझ्या दोन ठिकाणी होते ते मी एका ठिकाणी करून घेतलेत. आणि मला थोडंसं नियोजननुसार तुम्ही काम करताल ना तर तुमच्यासाठी इझी होईल काम, वेळ पण कमी लागेल. पण मला आता असं म्हणजे माझ्यासाठी मला रिअलच झालं की मी किचन एक दिवस न काढता दोन दिवस काढलं असतं, माझ्यासाठी इझी झालं असतं आणि टाईम पण कमी लागला असता. कारण नंतर एवढा गोंधळ झाला होता अक्षरशः माझ्या इथं बघता. आणि घाईघाईमध्ये ना माझ्या हातातून एक डबा एक डबा म्हणजे निसटला नाही आहे, कॅरीबॅग फाटकी होती, त्या डब्यातून टाकला आणि कॅरीबॅगमधून सगळी जी हिरवी मटार असते ना ती सगळी किचनमधून किचननी गेलेली. आणि दररोज किचन डीप क्लीन तर आहे, पण रोजची कामे जाणार कुठे ना. श्रीचा स्कूलचा टाईम झालेला, लगेच ड्रेस चेंज केला आणि जायची बिलकुल इच्छा नव्हती की एवढं सगळं काम म्हणजे ठेवून जाणं पॉसिबल नव्हतं. आणि माझ्या डोक्यामध्ये हेच होतं की किचन माझं होईल कधी पूर्ण कंप्लीट. आणि इथे बघू शकता मी शिवच्या शूजना हेच डोक्यात विचार असल्यामुळे शूज पण मी मध्ये घेऊन आले होते. गेले श्रीला, म्हणजे टाईम झालेला श्रीचा, श्रीला घेऊन घरी आले आणि म्हणलं आता हे दोघं जर शांत असतील तर ठीक आहे, नाही तर माझं काही खरं नाही. पण दोघं म्हणजे शांत बसली, दररोज शांत बसत नाहीत पण आज शांत बसली, ह्यामुळे मला मोठा फायदा झाला खरंच. नाही तर गोंधळ जर घातली ना घातले ना दोघं, वरून ऑफिसचं म्हणजे काम असतं हजबंडचं, त्यांचे call back to back call चालू असतात, तर मग काही अर्थच नाही आहे ह्या गोष्टींना घरामध्ये एवढा गोंधळ ठेवून. मला ह्याच गोष्टीची भीती होती की म्हणजे श्रीयू घरी आल्यानंतर माहीत नाही हे दोघं किती गोंधळ घालतील. कारण होतं काय ना, दररोज देवांश उशीरला घरी येतो स्कूलमधून, देवा श्रीयूपेक्षा उशीरला घरी येतो आणि नंतर एक तास खेळायला जातो, मग कसा बसा माझा दिवस जातो. पण आज काय ना त्याची एक्झाम असल्यामुळे तो खूप लवकर घरी आला, नंतर त्याच्यानंतर श्रीयू घरी आला. आता काय मग दोघांचंच राज्य, पण दोघांनी पण म्हणजे थोडंसं एवढं नाही सतवलं जेवढं दररोज त्यांचं चालू असतं ना, चाव म्याव चाव म्याव, एवढा त्यांनी काही त्रास दिला नाही, शांत होते. आणि श्रीयू पण मला बरंच हेल्प केला लास्टला श्रीयूनी, आणि देवांशनी पण खूप हेल्प केली. नंतर मग इथे बघू शकताय तुम्ही स्टॅ स्टीलचा रॅक हा तर पूर्ण धुळीनी भरून गेलेला, कारण ना ह्या दाराच्या पुढेच माझा स्टीलचा रॅक ठेवलेला आहे किचनमध्ये आणि हे दार ना दिवसभर चालूच असतं, मी बंद करत नाही. जास्तच गार वारं येत असेल ना तरच मी बंद करते, नाही तर मग चालूच असतं. मी उठ उठले ना पहिलं माझं हेच असतं की म्हणजे किचनचं दार काढून ठेवते, त्यामुळं फ्रेश वाटतं, फ्रेश एअर घरामध्ये येते, छान वाटतं. आणि ह्या दाराने ना बरीचशी म्हणजे जास्त हवा आमच्या घरामध्ये येतं येते, त्यामुळे का होत नाही स्टीलचा रॅक खूप घाण झालेला आहे, एवढी धूळ होती ना काय सांगू मी. अक्षरशः मी ताराच्या घासणीने घासून काढले आणि मला कंप्लीट अर्धा तास लागला होता रॅक घासून स्वच्छ करण्यासाठी पाणी टाकून. मग रॅक धुतला आणि गॅलरीमध्ये ठेवला आणि म्हणलं किचनच्या ज्या बारीक बारीक जाळ्या आहेत ना त्या काढून घेऊयात पहिले.
मग इथे झाडून येते, जसं मी तुम्हाला लास्ट माझ्या क्लिनिंगच्या दोन दोन व्हिडिओज टाकले होते त्यामध्ये सांगितले की खरंच खूप छान ह्या झाडूंनी ना क्लिनिंग होती आणि खरंच झालीसुद्धा. बारकीतली बारीक जेवढी तुमची बारीक जाळी आहे ना तेवढी तुम्ही म्हणजे ह्या झाडूनी काढू शकता. झाडूनी म्हणजे काय, तुमच्याकडे जी झाडू आहे झाडायची आपली असते ना डेली यूजमधली, त्या झाडूने म्हणते. तर बारीक खूप बारीक जाळ्या होत्या किचनमध्ये, जे तेलाच्या फोडणीने वगैरे एक्झॉस्ट फॅनने एवढी धूळ मला वाटतं ना तेलकटपणा जात नाही. आणि त्यातल्या त्यात आमचा आमचा जो एक्झॉस्ट फॅन आहे खूप स्लो चालतो <laughs> त्यामुळे पण बारीक जाळ्या होत असतील. आणि इथे बघू शकताय आता मी ट्रॉलीकडे गेले, सगळ्या ट्रॉली पहिले मी सगळे डब्बे घासून स्वच्छ धुवून ठेवले, कारण ऊन आहे म्हणलं लवकर सुकतील, नंतर ह्या गोष्टी करायला घेऊ आपण, तोपर्यंत डबे सुकून जातील. पण झालं काय, मध्ये झाला पाऊस. तर चला काय नाही वळते म्हणजे व्हिडिओकडे. आणि मी काय केलं होतं ना, डिटर्जंट घेतलं, निरमा घेतला, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि त्यामध्ये थोडंसं विम लिक्विड टाकलं. या या हे जे मिक्सर केलं होतं ना, ह्या ह्या मिक्सरनेच मी सगळे डब्बे घासले, ट्रॉल्या साफ केल्या. खरंच म्हणजे खूप छान प्रकारे काम केलं हे मिक्सर. आणि तुम्ही बघू शकताय खाली पण मी तो फरशी तुम्ही बघू शकताय जेव्हा घाण झालेलं ना एवढं दाखवता म्हणजे होतं ना, एवढी सगळी कामं असतात की म्हणजे काय काय दाखवावं काय नाही, एवढं आपल्या डोक्यात पण येत नाही, म्हणजे घाई असते ना बॅक टू बॅक काम करण्याची. एवढं घाण झाले ना, इथे पण सिलेंडर असतं मा मागच्या साईडला आणि इथं पुढं ना माझे मोठे मोठे जे कंटेनर आहेत स्टीलचे मी ते ठेवून घेते. आणि साफ करते वेळेस मला जाळ्या दिसल्या बारीक बारीक, तर तो त्या जाळ्यांना साफ करण्याचं स्ट्रगल चालू होतं. कारण हे खा किचन वट्ट्याचं जे आहे ना खाली दगड आहे, मध्ये म्हणजे तोंड पण आपल्याला नेता येत नाही, बाहेरूनच साफ करावं लागतं. तर झाडूच्या हेल्पनी छान साफ करून घेतलं आणि पुसून घेतलं. तुम्ही बघू शकता फरशी पण खालची किती चमक चमकतीये. आणि मग झाडू फिरवला, नंतर धूळ तर पडणार, त्यानंतर एक कपडा फिरवावा तर लागणारच. मला जेवढा वेळ कपडा फिरवला ना तेवढं कमी वाटतं. आणि म्हणलं हे कॉटनचा कपडा घेतला आहे, माझा ड्रेसचा होता, आणि ह्या ह्या कॉटनच्या कपड्यांनी ना, जुन्या कपड्यांनी खरंच खूप छान क्लिनिंग होते तुमच्या घराची. आणि मी मोस्टली तर डीप क्लिनिंगमध्ये हाच कपडा वापरते, म्हणजे कॉटनचे कपडे वापरते. आणि तुम्हाला इथे दाखवते की मी ट्रॉल्या किती म्हणजे साफ करून घेतल्यात. पहिल्या म्हणजे हा रिमूव्हेबल ट्रॅव ट्रॉव्या ट्रॉल्या आहेत ह्या काढून घेऊ शकता. आणि फक्त मी ह्या ट्रॉलीला पण कपड्यांनी पुसून घेतले, वरच्या ट्रॉलीला घासून पुसून घेतले, एवढी चमकते छान. मेहनत तर आहेच, म्हणजे रिझल्ट तर भेटणारच किचन डीप क्लीनचा. आणि इथे बघू शकता तुम्ही सामान, एवढं सगळं सामान आहे गॅलरीमध्ये, एवढे डब्बे पडलेत आणि पावसाचं वातावरण झालेलं होतं. म्हणलं आता एक तास जरी नाही आला ना तर माझं काम बऱ्यापैकी होऊन जाईल असं वाटत होतं. पण आला नाही पाऊस एका तासाने, मात्र आलाच तोपर्यंत माझे डु डबे काही सुकलेले नव्हते, त्यामुळे थोडंसं मला जास्त स्ट्रगल आणखी करावा लागला. आणि इथे जे हे बघ बघताय ना तुम्ही, ट्रॉलीच्या खाली मी वापरते टाकण्यासाठी जे काही सामान आहे ते मी काय करते, मला तसं म्हणजे डायरेक्टली सामान खाली ट्रॉलीमध्ये ठेवणं मला आवडत नाही आणि मला ते हायजीन पण वाटत नाही. कारण म्हणजे खाली एक कव्हर गेलं ना कुठलंही, म्हणजे तुम्ही न्यूजपेपर टाकू शकतात किंवा तुम्ही म्हणजे आपलं हे आशीर्वादचे कवर पण असतात जाडमध्ये, पॉलिथिन असतं, ते पण सरकत नाही जागेवरून, ते पण टाकू शकता तुम्ही. अजिओचे पार्सलचे जे कॅरी बॅग येतात वरून ते पण तुम्ही वापरू शकता. पहिले खूप म्हणजे कडक यायचे, पण आता थोडेसे ते सॉफ्ट येतात, थोडंसं सरकत आहेत ते टाकल्यानंतर, पण काही नाही, चालून जातं. म्हणून मी तेच, आणि माझ्याकडे होते कवर, म्हणजे जेव्हा मी टाकलेली, मी खूप पूर्वी आधीपासून हे कवर वापरते ट्रॉलीमध्ये टाकण्यासाठी, तर तेच कवर वापरले. त्याला म्हणजे खूप घाण झालेले ते पण एवढे चिकट झाले होते काय माहिती. फक्त आम्ही आम्हाला या घरामध्ये येऊन लगभग सहा महिने पण झाले नसतील कंप्लीट, तर म्हणजे एवढा घाण झालेला तरी मी वरवर किचन क्लीन करतच असते. तर मग खालचे म्हणजे काम बघा ना किती आहे, पहिले ट्रॉलीतलं सामान काढणं, परत त्याच्या खालचं जे कव्हर शीट टाकलेलं आहे ते घासणं, धुणं, आणि धुवून तर नुसतं निघणार नव्हतं म्हणून त्याला मी ब्रशने किंवा ताराच्या घासणीने घासले. नंतर मग त्याला वाळवत घातलं, नंतर ते डब्बे सगळे साफ केले, धुतले. परत मग आता स्ट्रगल चालू आहे सामान लावण्याचं. रॅक मी ठेवला होता म्हणजे बाहेरच्या गॅलरीत नेऊन ठेवला होता, नंतर हॉलच्या, म्हणलं छान सुकून जाईल, आणि झाला पण. आणि इथे बघू शकता तुम्ही रॅक किती चमकतोय. बरोबर ती कामं केली ना एवढी अवघड जाणार नाहीत आपल्यासाठी. पण माझं हेच होतं ना डोक्यात की दसऱ्यासाठी डीप क्लीन करावं लागतं, म्हणून मी थोडंसं टाळाटाळ केली आणि माझ्याच अंगावरती हे काम आलं. आणि मी ना दोन तीन दिवसापूर्वी ग्रोसरी पण आणलेली, पण मी भरली नव्हती, स्टोअर नव्हती केली. म्हणलं किचन आपल्याला डीप क्लीनसाठी करायचं काढायचंच आहे, तर डीप क्लीन केल्यानंतर आपण सगळं सामान ना व्यवस्थित भरून ठेवू. आणि हे जे बॉक्सेस बघताय ना तुम्ही ट्रान्सपरंटवाले ग्रीन कलरच्या झाकणाचे, तर मी हे डीमार्ट डीमार्टमधून भरण्या घेतल्या होत्या. चारचा सेट आहे आणि चार डाळी मी मध्ये स्टोअर करून ठेवते. बघायला पण खूप छान वाटतं आणि चांगल्या क्वांटिटीमध्ये तुमची जी डाळ आहे ना ती बसून जाते. मला वाटतं एक लगभग म्हणजे एका किलोच्या जवळपास तुमची डाळ ना ह्या भरणीमध्ये बसेल. आणि इथे चारी डाळी मी भरून ठेवलेल्या आहेत. चारी डाळीच्या भर भरण्या ना माझ्या कुठली अर्धी होती तर कुठली अर्ध्यापेक्षा पण खाली होती, आणि सगळं भरल्या आणि घासून पुसून स्वच्छ केलेल्या भरण्या होत्या. एवढ्या छान वाटत होतं ना बघायला पण. मग आता हे झाला, हा झाला होता माझा लगभग म्हणजे सायंकाळचा टाईम झालेला कामं करता करता किचनची. तर इथे आले होते म्हणजे डबे सगळे सुकून गेलेले, पण थोडंसं तरी पाणी होतंच मध्ये. आणि पाणी ठेवून जर तुम्ही बॉक्सला स्टोअर केला तर म्हणजे त्याला म्हणजे काही फायदा नाही असं वाटतं मला, कारण मग सामान पण खराब होण्याची गॅरंटी असते. तर मी काय केले, कॉटनचा कपडा घेतले, सगळे डबे व्यवस्थित क्लीन करून घेतले आणि फुलवरती फॅन केला आणि हॉलमध्ये सगळे डबे मी ठेवून टाकले होते. आणि जेवढे डबे होते ना लहान मोठे सगळे डबे म्हणा मला शिव जवळ आणून दिला देत होता माझ्या, म्हणजे मी किचनमध्ये होते, एक एक डबा मी भरत होते, तर शिवने अक्षरशः सगळे डबे ए टू झेड सगळे लहान मोठे सगळे डबे त्याने मला आणून दिले. तर त्याला मी झोपू घातले होते दुपारी, छान तो दोन तास झोप घेतला आणि नंतर माझ्या कामाला मा माझ माझ माझी ना हेल्प केला. आहे तो किती चार वर्षाचा, पण देवांश आहे माझा खूप मोठा, त्याच्यापेक्षा पाच वर्षांनी मोठा, पण तो एवढं त्याला कामाची आवड नाही. शिवला खूप काम आवडतं, घरातली बारीक सारीक कामं मला म्हणजे करू लागतो, तो आवडीने करतो.
आणि इथे बघू शकता रॅक, तुम्ही रॅकचे मी जे शीट टाकलेले आहेत ना व्हाईट कलरचे, ते आशीर्वादचे जे आहेत ना दहा दहा किलोचे, आम्ही पहिले आशीर्वादचं पीठ घ्यायचं तर त्याचे मी स्टोअर करून ठेवले होते, कारण अशा प्रकारे मी शी ॲज अ शीट म्हणून वापर करायचे आधीपासूनच आणि आत्ता पण करते. तर ते बरेचसे क कॅरीबॅग माझ्याकडे पडलेले होत्या आणि यापूर्वी पण माझ्या डब्याखाली टाकलेल्याच होत्या आशीर्वादचे हे जे पॉलिथिन आहेत ना ते कट करून टाकलेले आणि त्या मी स्वच्छ धुवून घेतल्या, घासणीने घासून घेतल्या होत्या, एवढ्या चिकट झाल्या होत्या. आणि नंतर मग त्या उन्हामध्ये टाकल्या, लवकर वाळल्या, एवढं वेळ नाही लागत त्याला. आणि नंतर मग स्टँड घासला, स्वच्छ केला, वाळल्यानंतर स्टँड आणला, नंतर मग शीट टाकले. आणि इथे चालू आहे स्ट्रगल माझं सामान भरण्याचं, कारण लक्षात येत नव्हतं कुठलं सामान कुठल्या डब्यातलं आहे आणि सामान बरंचसं माझं इकडं तिकडं झालेलं. पण मला आता ह्यामध्ये टाईम वेस्ट न करता जेवढं काही जास्त सामान आहे तो ते सामान मी मोठ्या डब्यात भरणार आणि जे काही छोटं सामान आहे मी ते छोट्या डब्यात भरणार आणि नंतर बघू आपण, म्हणजे इकडचं तिकडे तिकडचं इकडं करता येईल. आणि इथे रात्र थोडासा अंधार पडलेलाच होता तरी माझं इथे काम चालूच आहे. आणि इथे खाली बघू शकताय सामान, म्हणजे छोटी मोठे डबे असेच पडलेली होते म्हणजे, आणि एवढं सा एवढे भांडे ना माझे निघालेले होते साफ करण्याचे. आणि इकडचा सेक्शन माझा राहिलेला सगळा ऑलमोस्ट सेक्शन झाला होता, पण म्हणलं इथे डबे छोटे मोठे जास्त होते, बरेचसे डबे होते, ते पण डबे जर मी बाहेर काढले ना जास्त गोंधळ होईल आणि काम करण्यामध्ये ना गोंधळ झालं ना काम व्यवस्थित होत नाही असं मला वाटतं. म्हणून ह्या ट्रॉलीचा सेक्शन ना मी तसाच ठेवला होता. म्हणलं काम सगळी थोडीशी आवरत आली ना तेव्हा आपण हा ही ट्रॉली काढू आणि साफ करून घेऊ. आणि काम आवरत आलेली मग छोटी मोठी बरीचशी डब्बी ह्या ट्रॉ डब्बे ह्या ट्रॉलीमध्ये होते, पण मी घासण्याच्या हे घासण्यामध्ये बिलकुल गेले नाही, कारण सगळे डब्बे ना मी एका ओल्या कपड्याने छान असे साफ करून ठेवले आणि तुम्ही बघू शकता एकदम नव्यासारखे दिसत आहेत. मात्र या खालची शीट मी स्वच्छ करून घासून धुवून घेतलेली होती आणि म्हणून एवढी शीट पण चमकतीये. आणि बरंचसं काम माझं आज पेंडिंग राहिलेलं किचनचं क्लिनिंगचं, कारण मला ट्रॉल्या पुसायच्या होत्या बाहेरून, किचन वट्टा क्लीन करणं आणि वरचे जे दोन माझे छोटे छोटे सेक्शन आहेत किचन वट्ट्यावरचे ते पण म्हणजे ड्राफ्ट जे आहेत ना ते पण माझं राहिले काढायचं. म्हणलं आपण ते उद्या करू, कारण मे मेन मोस्टली पार्ट माझा आज झालेला होता. काय एखादी तास जरी भेटला ना तेवढ्यामध्ये माझं ते एवढं काम किचनचं राहिलेलं होऊन जाईल. मग तुम्हाला आजची माझी क्लिनिंग कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ करायला ना खरंच खूप मेहनत लागली आहे. तुम्हाला जर व्हिडिओमध्ये माझी क्लिनिंग आवडली असेल, कुठलंही काम आवडलं असेल तर प्लीज एक लाईक करा. चॅनलवरती नाही नवीन असाल तर चॅनल तुम्ही चॅ चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब पण करू शकता. तर इथे मग कचरा एवढा निघालेला, मला झाडू मारून पहिले साफ करून घेऊ आणि नंतर आणखी दोन चार छोटी मोठी कामं राहिलेली मी राहिलेली होती ती पण आपण ना स करून घेऊ. पण ह्या गोंधळामुळे ना कचऱ्यामुळे काही सुधरत नव्हतं, म्हणून किचन मी पहिले आवरून घेतले, म्हणजे कचरा काढले, ग कचरा घराच्या बाहेर काढले आणि इथे क्लीन करे केल्यानंतर तुम्हाला फायनल लुक दाखवते माझ्या किचनचा. किचन टूर तर मी देणारच आहे. तर ह्यासोबतच आली मी व्हिडिओच्या एंडिंगला एंडला. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन दिवसासोबत. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.